हे आपण स्टोअर करून ठेवू शकतो, जास्त बनवून ठेवू शकता आणि महिनाभर किंवा 3 महिने सुद्धा तुम्ही वापरू शकता. रोज जरी हा ब्रेकफास्टला kheer म्हणून खाल्लीही तरी अतिशय पौष्टिक आहे. याला एक सरसरीत उकळी आली की आपण यामध्ये गूळ टाकूया. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही वेलची याला उकळी आलेली आहे. आता आपल्या आवडीप्रमाणे आपण याच्यात गूळ टाकूया. गूळ तुम्ही किसून टाकू शकता, गूळ पावडर वापरली तरी चालेल. साधारण 2 चमचे मी गूळ इथे वापरला आहे. यामध्ये आवडीनुसार आपण वेलची पूड टाकणार आहोत. त्याच्यामध्ये काय टाकायचं आता? दूध. दूध टाकायचं. आपल्या खिरीला एक घट्टपणा आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये दूध टाकूया.
आपको हमारा वीडियो कैसा लगा, आप इसको कमेंट बॉक्स पर लिखकर ज़रूर बताना। इस वीडियो को लाइक करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और सब्सक्राइब करें। Thanks for watching.